मी पंचगाव PHC मधून आलेली आहे. माझे नाव अनिता विठ्ठल पांझाडे आहे. माझे कार्यक्षेत्र खेल देशपांडे आहे. आजी, तुमचं नाव सांगा.
कुंकबाई.
रामकृष्ण हो.
वळतकार. रामकृष्ण वळतकार.
आजी, आपल्या दवाखान्यामध्ये ना आज 4 तारीख आहे. 4 तारखेपासून सगळ्या गावातल्या लोकाईले, 60 वर्षाच्या वरच्या लोकाईला आपण आज इंजेक्शन देणार आहे. तर तू ते इंजेक्शन घ्यायसाठी आधार कार्ड घेऊन आणि एका चिठ्ठीवर मोबाईल नंबर लिहून आणजो आणि लगे PHC मध्ये ये. सिस्टर तुला इंजेक्शन टोचून देतात. ते इंजेक्शन घेतल्यानं तुला ताप येणार नाही, काही होणार नाही. आणि ते लस घेतल्यानं 15 वर्षापर्यंत TB ही तुला होणार नाही. आधार कार्ड घेऊन ये घरून हा.
कोणती लस आहे?
BCG ची लस आहे आजी. BCG ची. त्यानं तुला तापही येणार नाही.
ताप येईन ना त्यानं मग?
नाही.
नाही, ताप नाही येत त्यानं.
बीपीच्या गोळ्या बरोबर.
तर BP असतानाही तुला इंजेक्शन घ्यायला चालते. 60 वर्षाच्या वरच्या सगळ्या लोकांचा आज कॅम्प आहे.
काय काय आणला ते सोबत मग लसीकरणाले?
काय घेऊन येशील? आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आणतो का चिठ्ठीवर लिहून.
कुठे आहे लसीकरण?
लसीकरण कुठे आहे? दवाखान्यात आपल्या सरकारी.
मी पंचगाव PHC मधून आलेली आहे. माझे नाव अनिता विठ्ठल पांजाळे आहे. माझं कार्यक्षेत्र खेलदेशपांडे आहे. तुमचं नाव सांगा. पूर्ण नाव सांगा.
आबाचं, काकाचं माया.
लीला बाळकृष्ण तंबाखे.
हां आजी, आपल्या इथं आज BCचा कॅम्प लागलेला आहे. आज त्याची सुरुवात म्हणजे आज पहिलाच दिवस आहे. तुम्ही 60 वर्षाच्या वरती ते पात्र लाभार्थी आहे. BCG लस घेतल्यानं तुम्हाला त्याच्यापासून काहीही नुकसान होणार नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि ती लस घेतल्यानंतर तापही तुम्हाला येणार नाही. जसे तुमच्या घरातल्या नातवंडाले तुम्ही लस दिल्यानंतर त्यांना ताप वगैरे काही आली नव्हती.
नमस्कार, मी सविता रामचंद्र गव्हाणकर, राहणार पंचगाव PHC. आपल्या इथं BCGची लस चालू झालेली आहे. ही लस आपल्याला TB मुक्त, TB होऊ नये म्हणून लस देण्यात येते आणि ती बाळ जन्मताच 0 पासून ते 1 वर्षापर्यंत आपण लस देतो. त्या लसीमुळे काही दुष्परिणाम होत नाही आणि ती आवश्यक आहे की BP, sugar आणि 60 वर्षाच्या वर या लोकांनी घेतले तर फारच चांगलं आहे आणि तुम्ही घ्या.
बीपीचा. रामराव चारोळे.
यांना 5 वर्षापासून शुगर पण आहे आणि हा माझा BCGचा लाभार्थी आहे. तर BCG ही लस आज आपल्या गावामध्ये सुरुवात झालेला आहे, त्याचा पहिलाच दिवस आहे लसचा. तर त्यामुळे मी यांच्या घरी लसबद्दल पहिले सांगितलेलं आहे सगळं. तर त्याच्यापासून आज तुम्ही जे हे लस घेणार आहे त्याच्यापासून तुम्हाला काही नुकसान होणार नाही आहे, कारण की हे लस आपण आज आमच्या गावामध्ये BCG लसचा पहिला दिवस आहे कॅम्पचा. लस बऱ्याच वर्षापासून चालू आहे. प्रत्येक घराघरातल्या 0 ते 1 वर्षाचे होईपर्यंत ह्या बालकाला आम्ही BCG लस देत असतो. ह्या लसपासून काही इन्फेक्शन बाळाले होत नाही किंवा तापही येत नाही. तर तुम्ही तर 65 वर्षाच्या वरच्या आहे, तुम्हालाही त्याचं काहीही होणार नाही, कारण की तुमच्या घरामध्ये BP sugar कुणाला नाही आहे हे मला माहिती आहे. तर त्यामुळे तुम्हाला हे लस घेण्यास काहीच हरकत नाही. लस घेतल्यानंतर तुम्हाला ताप वगैरे काही येणार नाही. आणि ते लस घेतल्यानंतर आपल्याला ही BCG लस आपण जेव्हा घेतो त्या लसचा 15 वर्ष म्हणजे TB होणार नाही याचेही संरक्षण त्या लसपासून आपले होणार आहे.